एक आहे, यू टर्न मारण्यामध्ये ते एकदम एक्सपर्ट आहेत. ज्याला फडणवीस साहेबांनी ज्या वेगवेगळ्या योजना सुरू केल्या, उद्धव साहेबांनी यू टर्न मारला आणि सगळ्या योजना रद्द केल्या. चांदा ते बांदा योजना होती, दोनशे कोटी रुपये वर्षाला मिळायचे, एक यू टर्न मारला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे दोनशे कोटी रद्द केले. फार हुशार आहेत ते. कशा योजना रद्द करायच्या, कसा लोकांवर अन्याय करायचा, ह्याच्यासारखं त्यांच्याकडून शिकावं. कबुलायतदार गावकरता मी शेवटच्या दिवशी ऑर्डर काढून घेतली. जो स्टे घेतला उद्धव साहेबांकडून, अडीच वर्ष काय स्टे उठवला नाही. एवढे ते कार्यक्षम आहे. आणि त्याच्यामुळे तर सगळे साथीदार सोडून गेले. आणि मग खोके म्हणायचं आणि काहीतरी म्हणायचं. त्यांना देवाने जीभ दिलेली आहे, ती जीभ बोलण्यासाठी दिलेली आहे. आणि देवाने आम्हाला हात दिले आहे ते काम करण्यासाठी दिलेलं आहे. मेंदू दिला आहे तो विचार करण्यासाठी दिलेला आहे. आणि विचार दिलेत ते लोकांची सेवा करण्याचे विचार दिलेले आहेत. त्याच्यामुळे अशा लोकांची नाव घेऊन आमच्या या पवित्र सणाला, प्रसंगाला आपण विघ्न आणणार नाही अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो.
भाई, इलेक्शन घोषित झालं आहे, पण विरोधकांचा आरोप आहे की वन नेशन वन इलेक्शनच्या वल्गना केवळ होत आहेत आणि चार राज्याच्या एकत्र निवडणुका घेऊ शकत नाही.
बिचाऱ्यांच्या पोटात आणि किती दुखणार मला कळत नाही. ज्यावेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाली त्याला उद्धव साहेबांनी लगेच म्हणलं भावाचं काय, भावाची योजना सुरू झाली, शेतकऱ्यांचं काय, शेतकऱ्यांची योजना सुरू झाली, मग आणि काहीतरी नवीन काढलं. काढत राहतात, त्यांचे जे स्वभाव आहे. त्यांना आमचे उपमुख्यमंत्री टोमणे बॉम्ब म्हणतात. हे टोमणे बॉम्ब असतात, त्या टोमणे बॉम्बमधून काहीच होत नाही, फक्त टोमणे मारायचे आणि तो बॉम्ब फुसका असतो, त्याच्यामधून काहीच निष्पन्न होत नाही. म्हणून बघा, कालपर्यंत आम्ही ज्यावेळेला विजयी व्हायचो त्यावेळेला गर्वाने आणि डौलाने भगवा फडकायचा. आज त्याच ठिकाणी खोटं बोलून आणि फतवे काढून ज्यावेळेला निवडलं जातं त्याला त्या ठिकाणी हिरवा झेंडा फडकत असतो. याचं दुःख आमच्या काळजामध्ये सुद्धा आहे आणि ते प्रत्येक शिवसैनिकाच्या काळजामध्ये गेलं पाहिजे. त्याला त्यांना किंमत कळेल की काँग्रेसच्या मागे फरफटत गेल्यानंतर काय होतं हे एकदा तरी महाराष्ट्राने त्यांना दाखवूनच दिलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.